MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्ह्यात CEIR या पोर्टलचा वापर करून सर्वाधिक हरवलेले मोबाईल हस्तगत आणि परत करण्यामध्ये दहिवडी पोलीस ठाणे सातारा जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर आले आहे. जानेवारी 2025 पासून आतापर्यंत दहिवडी पोलीस ठाण्याच्या पथकाने राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, पश्चिम बंगाल, मुंबई, पंढरपूर आदी ठिकाणांहून तब्बल 77 मोबाईल किंमत 15,40,000 रुपये हस्तगत करून नागरिकांना परत केले. ही कामगिरी सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. या उपक्रमात सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुदळे तसेच सायबर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांचा सक्रिय सहभाग होता. दहिवडी पोलीस ठाण्याच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला आहे. दहिवडी पोलीस ठाण्याच्या या कामगिरीमुळे नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास आणखी दृढ झाला असून हरवलेला मोबाईल परत मिळाल्याने अनेक नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. सायबर गुन्ह्यांच्या वाढत्या युगात अशा प्रकारे तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून नागरिकांना थेट फायदा मिळवून देणारे दहिवडी पोलीस ठाणे संपूर्ण जिल्ह्यासाठी आदर्श ठरत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.